नमस्कार, आज आपण आलेलो आहे ghatokachleni हे पाहण्यासाठी सोयगाव तालुका व जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे ही leni येते. leni 2-3 अशा जागांवर ठिकाणी अशी ही leni आहे. एक या बाजूला एक त्या बाजूला अशी खूपच आहे. इथपर्यंत येण्यासाठी खूपच एक अपरिचित रस्ता आहे, पण चांगल्या पद्धतीने रस्ता करण्यात आलेला आहे. ही माझ्या मागे दिसत आहे leni. तर चला फिरूया.
पूर्ण आपण leni पाहू. या ठिकाणी पाहू शकतो आपण अशी आहे व या ठिकाणी एक शिलालेखसुद्धा आपणाला पाहिला आहे या ठिकाणी, त्याचाही आपण पाहू, जाऊन वाचन करू. या ठिकाणी असा शिलालेख पाहायला भेटत आहे, हे पाहू शकतो आपण. अर्धा खराब झालेला आहे शिलालेख. घटोत्कच लेणीला आपण आपली गाडी त्या समोरच्या झाडापाशी लावलेली आहे व त्या झाडापाशी गाडी लावून आपण आता या ज्या ghatokachleni आहेत त्या पाहण्यासाठी निघालेलो आहे. समोर Janjala किल्ला आहे, पाहू शकतो आपण, तोही आपण केलेला आहे. या ठिकाणी व्यवस्थित असा पायरी मार्ग आहे खाली जाण्यासाठी. या ठिकाणावरून लेणीकडे जाण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण आता leni पाहून येत आहोत. पण आता त्याच्या बाजूस leni खोदलेली आहेत, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग खूप अवघड आणि खडतर आहे. ते पाहू शकतो त्या ठिकाणी डुकरांचा तांडा, जवळपास 15 ते 20 डुक्कर या ठिकाणावरून आपणाला जाताना दिसत आहेत. समोर पाहू शकतोय त्या ठिकाणी चाललेले आहेत. आवाज पूर्ण शांतता या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला घटोत्कच अशी एक मूर्ती या ठिकाणी पाहायला भेटत आहे लेणीच्या प्रथम. ही आपण मूर्ती पाहून आपण आता जो मेन भाग आहे ते पाहण्यासाठी जात आहे. मी पाहू शकतो या ठिकाणी आहे.
असा आपल्याला भाग पाहायला भेटत आहे या लेणीच्या आतील. दुसरा leni खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे व हा 3 नंबर भाग असा या ठिकाणी या 3 लेण्यांचा समूह आहे. आपण आता जी मुख्य leni समूह आहे ती पाहायला जाऊ. असा एक रूम आहे. आतवट वाघांची खूप घाण आहे, त्याच्यामुळे जाऊ नाही शकतात. या ठिकाणी नक्षीकाम पाहिलं तर आपणाला याचं पाहायला भेटतं. या ठिकाणी आतील भाग खूप मोठा आहे. वटवाघळांची खूपच मोठ्या प्रमाणात संख्या या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपणाला असं नक्षीकाम पाहायला भेटत आहे.
या लेण्यांचा भाग पाहून झाल्यानंतर आपण आता खाली जो लेण्याचा भाग आहे या ठिकाणी एक लेणं आहे, पाण्याचं टाके, सॉरी लेणं नाही, ते पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतो असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे आपल्याला पाण्याचं टाकं. आपण आता ही leni पुन्हा एकदा आतून पाहू व्यवस्थित. हे असं पाहायला भेटत आहे. वटवाघळ पाहू शकतो आपण. पुढं तर जाऊ शकत नाही आपण.
या ठिकाणी एक आपणाला अशी वास्तू पाहायला भेटत आहे. ही देवाची हे पाहू शकतो व ही ठिकाणी आपणाला महादेवाची पिंडाशी पाहायला भेटत आहे. तो जो leni समूह आहे तो दोन मजली leni समूह आहे, पाहू शकतो आपण. परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग जो आहे तो आपणाला बिलकुल सापडत नाही.
एक तर मार्ग आहे तो तिथून खालून आपल्याला दिसून येत आहे, तिथून चढायचा आहे. व दुसरा मार्गावर डुकरांची वाट जी खूपच रिस्की आहे ती वाली एक आहे. मग त्यामुळे आपण तर काही जाऊ नाही शकणार, खूप रिस्की आहे तिथे. तरी बघूया पुढच्या वेळेस.
व समोरच्या बाजूस आपला समोर पाहिला, सॉरी, Janjala किल्ल्याचा भाग आपल्याला समोर पाहायला भेटत आहे.
या लेणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.